JANSAMUH NEWS आपलं हार्दिक स्वागत. Shegaon nagar parishadच्या वतीने चालवण्यात येत असलेला हा सार्वजनिक शौचालयाच्या पाण्याच्या संडासच्या टाक्याची दुरावस्था झाल्यामुळे स्थानिक परिसरातील नागरिकांना इकडे तिकडे भटकंती करावी लागत आहे. प्रभाग क्रमांक 1 मधील सरकारी फैल शिवाजीनगर, होलारपुरा आणि सुरभी कॉलनी, ओमनगरातील काही गोरगरीब जनतेला या सार्वजनिक शौचालयाचा वापर करावा लागत असला तरी नगर परिषद प्रशासनाची दिरंगाई या लोकांच्या जिव्हारी लागली आहे. सदर संडासच्या टाक्याची दुरावस्था आणि त्याचा पडलेला स्लॅब यामुळे गेली एक महिन्यापासून येथील महिला व नागरिक वयोवृद्ध यांचे हाल होत आहे. सदर कामासाठी असलेला कालावधी आणि त्याकडे देण्यात येणारे लक्ष हे प्रशासनाकडून दुर्लक्षित होत आहे. या ठिकाणी उभारण्यात आलेल्या या शौचालयाची दुरावस्था अथवा त्या व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवली आहे. शौचालयासाठी या दुरावस्थेनंतर नगरपालिका प्रशासनाच्या वतीने येथे फिरते शौचालय उभे करण्यात आले, परंतु या शौचालयात वयोवृद्धांना चढणे उतरणे कठीण होऊन बसल्याने त्यातही काहींचा अपघात झाला. तरी या प्रसंगाला नगर परिषद प्रशासनाकडून का कानाडोळा केला जातोय असा सवाल जनतेतून उठतोय. तर एवढंच नाही तर या माध्यमातून येथे सध्या स्थितीला होत असलेल्या कामावर नगर परिषद प्रशासनातील बांधकाम विभागाचे कोणतेच अधिकारी फिरकत नसल्याने काम कोणत्या पद्धतीने होत आहे, त्याचा दर्जा काय आहे, त्याला पाण्याचा वापर कसा केला जातो असा सवालही जनसामान्यातून उठू लागला आहे. तरी नगर परिषद प्रशासन यावर अंकुश लावेल का असा सवाल जनतेकडून उठत असून सदर शौचालय किती दिवसात सुरू होणार अशी ही संतप्त प्रतिक्रिया महिला वर्गाकडून उमटत आहे.